नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण सातवी सेमीच्या मुलांसाठी सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, पूर्ण प्रश्नपत्रिका आपण सोडवून दिलेली आहे, ती कशी सोडवायची हे सुद्धा आपण सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. आता क्वेश्चन 1 ए दिलेला आहे आणि काय सांगितलेलं आहे बघा, fill in the blanks with proper words or a numbers. म्हणजे आपल्याला फिल इन the blanks करायचे आहेत, भरायचे आहेत यामध्ये, आणि त्यामध्ये एकतर वर्डमध्ये भरा किंवा नंबरमध्ये भरला तरीही चालेल असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे आपला, circles of a equal radii are dash circles. ज्या वेळेला दोन सर्कल इक्वल रेडाय म्हणजेच काय, तर रेडियस जी असती त्या दोन्ही सर्कलांची जर सेम असेल तर ते दोन सर्कल काय असतात, तर कॉन्करंट असतात. म्हणजेच काय असतात, तर एकरूप असं मराठीत आपण म्हणतो. म्हणजे तिथं काय येणार आहे आपलं, कॉन्करंट येणार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूया, the quotient of two negative integers is dash. म्हणजे काय असतं, ज्या वेळेला दोन नंबर निगेटिव्ह असतात, म्हणजेच बघा 4 अपॉन -2 असेल त्यावेळेला आन्सर काय येणार आहे, 2 1 जा 2, 2 2 जा 4, म्हणजे 2 आले. ठीक आहे, पण दोघांचं जर साईन निगेटिव्ह असेल तर येणारा आन्सर हे काय असतं, पॉझिटिव्ह असतं. म्हणजे तिथला आन्सर काय असणार आहे आपलं, पॉझिटिव्ह नंबर्स असणार आहे. ठीक आहे, थर्ड वन आहे, काय सांगितलेलं आहे बघा, the sum of measures of the angle in a linear pair is. आता लिनियर पेअर अँगल म्हणजे काय, आता स्ट्रेट लाईन असते ती पूर्ण काय असते, 180 डिग्रीची असते, बरोबर आहे. आता त्यात जर आपले दोन अँगल तयार झाले तर त्या दोन अँगलची ऍडिशन ही किती असणार आहे, तर 180 डिग्री असणार आहे. ठीक आहे, हे लेसन आपण व्यवस्थित शिकवलेले आहेत, त्यामुळे लेसनचेही व्हिडिओ एकदा चेक करा. या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येऊ शकतात ही शक्यता आहे. ठीक आहे, त्यामुळं या पद्धतीनंच अभ्यास करा. आता बघा दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे, तर बी हा प्रश्न आहे, observe the figure and complete the table for angle AWB. म्हणजे इथं आपल्याला बघा AWB हा अँगल दिलेला आहे. फिगरचं ऑब्झर्वेशन करायचं आहे म्हणजे निरीक्षण करायचं आहे आणि त्याची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे आपला point in the interior. Interior म्हणजे काय, तर आतल्या साईडले. आतल्या साईडला म्हणजे कोणाच्या आतमध्ये, म्हणजे पोटातली. कुठले कुठले आहेत बघा, आर, सी, एक्स आणि एन, म्हणून point R, point C, point X and point N असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे आपला points in the exterior. Exterior म्हणजे काय, बाहेरच्या बाजूला, बरोबर आहे. म्हणजे ह्या कोणाच्या बाहेरचे बिंदू कुठले आहेत बघा, टी, यू, क्यू, व्ही आणि वाय. म्हणूनच point T, point U, point Q, point V and point Y हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा आहे आपला points on the arms of the angles. Arms of the angles म्हणजे काय, तर हे जे रेज आहेत त्या रेजवर असणारे पॉइंट्स कोणकोणते आहेत, तर इथं बघा ए, डब्ल्यू, जी आणि बी, ए, डब्ल्यू, जी आणि बी हे असणार आहेत. ठीक आहे, आता सी म्हणजे फर्स्ट मधला सी आहे, काय सांगितलेलं आहे बघा, which of the following is the pair of a co prime number. आता को प्राईम नंबरची डेफिनेशन काय आहे, तर ज्या वेळेला आपण फॅक्टर पाडतो त्यावेळेला कॉमन फॅक्टर हा 1 असला पाहिजे, 1 मीन्स 1 हा नंबर असला पाहिजे. ठीक आहे, जर तसं असेल तरच ते दोन नंबर हे काय असतात, को प्राईम नंबर्स असतात. आता इथे बघा 8 आणि 14 चे जर फॅक्टर पाडले तर इथं 2 2 जा 4, 4 2 जा 8 म्हणजे 2 2 2 पडले, इथं 2 7 जा, बरोबर, 2 2 हा कॉमन फॅक्टर आला, त्याच्यामुळे हे ऑप्शन करेक्ट असणार आहे का, नाही. तर करेक्ट ऑप्शन काय आहे बघा, 4 आणि 5 म्हणजे 4 अँड 5. का, तर 4 चे फॅक्टर हे काय असतात, तर 2 2 जा 4, बरोबर, आणि 5 चे फॅक्टर 5 1 जा 5, म्हणजे यामध्ये जो कॉमन फॅक्टर असणार आहे तो काय आहे आपला 1 आणि 1 आहे. ठीक आहे, म्हणजे काहीच कॉमन नाही यामध्ये, म्हणून याला को प्राईम नंबर्स म्हणतात. ठीक आहे, आणि हे डिटेलमध्ये तुम्हाला शिकायचं असेल तर आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ एकदा बघून घ्या. ठीक आहे, आता आहे आपला डी हा प्रश्न, काय सांगितलेलं आहे बघा, फाइंड HCF and LCM. आता हे काढण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही काढू शकता. ठीक आहे, पण सोपी पद्धत म्हणायची झाली तर आता या ठिकाणी बघा, ज्या वेळेला आपण HCF काढतो त्यावेळेला आपल्याला फक्त कॉमन फॅक्टर्स लिहायचे असतात. आता इथं फॅक्टरायझेशन करून घेतलेलं आहे, तुम्ही वेगळ्या पद्धतीनं म्हणजे सेपरेट फॅक्टरायझेशन करून मग सुद्धा करू शकता. ठीक आहे, तर आता इथं बघा आपण काय केलं, HCF चे 2 9 जा 18, 2 16, 16 जा 32 झाले. ठीक आहे, म्हणजे 2 हा आपला काय झाला, कॉमन फॅक्टर झाला, तो म्हणजेच काय असणार आहे आपला HCF असणार आहे. आणि LCM काढायचं झालं तर फॅक्टर तर ऑलरेडी आपण पाडलेले आहेत, तर common factor into uncommon factors म्हणजे जे कॉमन नाही आहेत त्या फॅक्टर्सची सगळ्यांची मल्टिप्लिकेशन आणि कॉमन फॅक्टर सुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. म्हणजेच काय झालंय बघा, 2 9 जा 18, 18 16 जा किती असतात तर 288 येतात. हा होता आपला क्वेश्चन 1 मधला डी क्वेश्चन. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या क्वेश्चन कडे. आता यामध्ये बघा क्वेश्चन नंबर 2A आहे, काय सांगितलेलं आहे आपल्याला या ठिकाणी बघा, तर -5 इंटू -7 दिलेलं आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की परीक्षेमध्ये हेच प्रश्न येणार आहेत का, तर नाही, हेच येतील असं नाही, हे सुद्धा येतील आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अंक बदलून सुद्धा नंबर देऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे इथं बघा -5 इंटू -7, 5 7 जा 35 झाले. ज्या वेळेला मल्टिप्लिकेशन मध्ये दोघांचं साइन मायनस असतं त्यावेळेला येणार आन्सर हे काय असतं, पॉझिटिव्ह असतं. ठीक आहे, तसंच बघा इथं 15 7 जा 105 आले, पण मल्टिप्लिकेशन मध्ये छोट्या नंबरला असू दे किंवा मोठ्या नंबरला असू दे, जर मायनस साइन असेल तर आन्सरला काय असतं आपलं, मायनस साइन असतं. ओके, आता पुढचा क्वेश्चन 2 मधला बी प्रश्न बघूया आपण. तर इथं बघा काय सांगितलेलं आहे आपल्याला, find the measure of the complement of an angle of measures of a 70 degree. ठीक आहे, म्हणजे आता कॉम्प्लिमेंट अँगल म्हणजे काय, तर असे दोन अँगल ज्यांची ऍडिशन केली तर आपल्याला आन्सर किती मिळतं, 90 डिग्री मिळतं, बरोबर आहे. मग आता 70चा कॉम्प्लिमेंट अँगल कोणता असेल, तर आपण घेताना काय घेतला, एक्स घेतला. The complement of an angle of measures of 70 degree is x घेतला. ठीक आहे, म्हणजे तिथं काय झाले बघा, x degree plus 70 degree plus is equals to 90 आले. ओके, आता हा 70 प्लस होता तो अपोजिट साईडला म्हणजे इक्वल साईनच्या दुसऱ्या बाजूला गेला तर तो काय होतो, मायनस झाला. दोघांची सबस्ट्रॅक्शन केली तर x is equals to किती आलेलं आहे या ठिकाणी, 20 डिग्री आलेलं आहे. ठीक आहे, आता बघा त्यातलाच सी म्हणजे क्वेश्चन 2 मधला सी, तो काय विचारलेला आहे बघा इथं, तर -51 डिवायडेड बाय 68 दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच -51 अपॉन 68 अपॉन मध्ये लिहिलेलं आहे. ठीक आहे, आता हे दोन्ही कोणत्या नंबरमध्ये आहेत, टेबलमध्ये आहेत, तर 17च्या टेबलमध्ये आहेत, त्यामुळे 17 या दोन्ही नंबरला डिवाइड केलं. 7 3 जा 51, 7 4 जा 68, म्हणजेच किती आलेलं आहे, -3/4 आलेलं आहे. कारण डिवाइड मध्ये सुद्धा एकाचा जरी साईन मायनस असेल तरी आन्सरला मायनस साईन येतं म्हणून. ठीक आहे, किती इझी पेपर आहे बघा, याच पद्धतीचे प्रश्न तुम्हालाही विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर बघा डी हा प्रश्न आहे, काय सांगितलेलं आहे आपल्याला, the measures of a sum of angles are given below, use them to make pair of complementary angles. आत्ताच आपण कॉम्प्लिमेंटरी अँगलची डेफिनेशन बघितली की ज्या दोन अँगलची ऍडिशन केली तर आन्सर आपल्याला 90 डिग्री मिळतं, त्यालाच आपण काय म्हणतो तर कॉम्प्लिमेंटरी अँगल असं म्हणतो. ठीक आहे, म्हणूनच इथं बघा हे 60 आहे, इथं 30 आहे, इथं 45 आहे, इथं 50 आहे, त्यामुळं 60 प्लस 30 किती होतात तर 90 होतात. म्हणजेच अँगल डी आणि angle B are the complementary angles. ठीक आहे, आता शेवटचा क्वेश्चन जो की तुमच्या सर्वांच्या आवडीचा आहे. ठीक आहे, तर यामध्ये पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय बघा, तर त्रिकोण ABC म्हणजेच एक रफ डायग्राम आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यायची आहे. मी आता पेनाने काढतीये, तुम्ही पेन्सिल यूज करून या ठिकाणी काढायची आहे डायग्राम. ठीक आहे, इथं A B C आणि स्केल. इथं बघा AB किती दिलेलं आहे आपल्याला तर 5.5 दिलेलं आहे, BC किती दिलेलं आहे तर 4.2 दिलेलं आहे, AC किती आहे तर 3.5 आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, स्केलवरती एक पॉइंट घ्यायचा आहे आणि त्या पॉइंट पासून आपण काय करणार आहे तर 4.2 ची लाईन ड्रॉ करणार आहे. हे सगळं स्केल आणि पेन्सिलनी करायचं आहे. ठीक आहे, माझ्याकडे आता अवेलेबल नाहीये म्हणून मी पेननी तुम्हाला फक्त सांगत आहे.
नेक्स्ट काय करायचं तर कंपासवरती 5.5चं माप घ्यायचं आहे, एक आर्क या ठिकाणी आपल्याला ड्रॉ करायचा आहे. त्याच्यानंतर एसीचं अंतर किती आहे, 3.5 आहे, म्हणजे 3.5 आहे, ते 3.5चं डिस्टन्स घ्यायचं आहे आणि तो दुसरा आर्क या ठिकाणी काढायचा आहे. आणि ही आपली काय करायची आहे, डायग्राम ड्रॉ करायची आहे आणि त्याला नावं सुद्धा द्यायची आहेत. ते किती सेंटीमीटरचे आहेत हे सुद्धा या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ॲक्युरेट मार्क्स मिळू शकतात. ठीक आहे, हा होता आपला आजचा पेपर. या ठिकाणी आपला हा पेपर संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे सेमीचेही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते व्हिडिओही तुम्ही एकदा बघून घ्या, जेणेकरून पेपरमध्ये जर प्रश्न बदलून आले तरीही तुम्हाला पेपर अवघड जाणार नाही, कारण ऑलरेडी आपण पॅटर्न बघितलेला आहे पेपरचा. आणि जर प्रश्न अजून तुम्हाला जास्त सोडवायचे असतील तर व्हिडिओ आपले नक्की बघा. ठीक आहे, धन्यवाद.